नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत हेल्दी चविष्ट मसाले मखाना. हे मखाने कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी मखाने म्हणजे काय ते जाणून घेऊया. मखाने म्हणजे कमळाचे बीज. मखाने हा एक हेल्दी असा snack चा प्रकार आहे. असे हे हेल्दी मखाने खूपच गुणकारी आहेत. त्याचे काय फायदे आहेत ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठे कढई घेतली आहे आणि आपल्याला जेवढे मखाने हवेत तेवढे मखाने आपण त्या कढईमध्ये टाकून घ्यायचे. अगदी एक चमचीभर तूप ह्यामध्ये मी सोडून घेतलं आहे. तूप पूर्णतः ऑप्शनल आहे, पण तूप किंवा तेल तुम्ही काही वापरू शकता. इथे मी हे का वापरलं तूप, कारण जो आपण मसाले आता वापरणार आहे ते मसाले छान असे आपल्या मखानाला कोट झाले पाहिजेत, म्हणून आपण इथे तुपाचा वापर करत आहोत. पहिले मखाने जे आहेत मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आणि ते कुरकुरीत झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मी इथे चाट मसाला टाकला आहे, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी रॉक सॉल्ट वापरत आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. आता हे मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्या मखानाला छान असे कोट होतील चांगले. पुन्हा मंद आचेवर आपण हे परतून घेणार आहोत, म्हणजे छान असे सगळे मसाले जे आहेत ते आपल्या मखानाला हे बघा कोट होतात आणि त्यानंतर कुरकुरीत असे मखाने तुम्ही खायला घेऊ शकता. ह्या बहुगुणी मखाण्याचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मखाण्याच्या नेहमीच्या सेवनाने उच्च रक्तदाब संतुलित राहतो, तसेच ज्यांची हाडे कमकुवत आहेत ती हाडे मजबूत होतात, रक्ताची कमी असेल तर ती भरून निघते. मधुमेहांना अत्यंत गुणकारी असा हे snacks आहे. त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासाठी तुम्ही ह्या मखानांचा वापर करू शकता. तुम्ही कितीही मखाने खाल्लात तरीसुद्धा तुमचे वजन काही वाढणार नाही, कारण यामध्ये कॅलरीचे प्रमाण खूप कमी असतं. आणि ज्यांना सारखी सारखी भूक लागते ते हे हेल्दी snacks नेहमी खाऊ शकतात. या अशा हेल्दी snacks चा नक्की तुमच्या आहारामध्ये समावेश करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.